खमारी बुटी येथे जिल्हा परिषद सदस्य रजनीश बनसोड यांच्या खमारी पूल बांधकामासाठी केलेल्या आमरण उपोषणाला यश आले असून जिल्हा प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. भंडारा तालुक्यातील भिलेवाडा ते खडकी मार्गावर खमारी बुटी नाल्यावरील पूल दरवर्षी पाण्याखाली जात असतो. यंदाही 19 ते 22 जुलै 2024पर्यंत हा मार्ग बंद होता. नवीन पूल बांधकामाची मागणी सातत्याने होत असताना गोसे पुनर्वसन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत एकमेकांकडे जबाबदारी ढकलण्याचे काम सुरू होते. सदर रस्ता हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असून प्रामुख्याने त्यांची जबाबदारी हा नवीन पूल तयार करून देण्याची होती. लोकप्रतिनिधींनी सदर समस्यांकडे दुर्लक्ष केला असा आरोपसुद्धा जिल्हा परिषद सदस्य बनसोड यांच्या वतीने करण्यात आला. सदर समस्या मार्गी लावावी याकरिता जिल्हा परिषद सदस्य रजनीश बनसोड यांनी गावकऱ्यांना सोबत घेऊन दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोज शुक्रवारला सकाळी 11 वाजतापासून आमरण उपोषण सुरू केला. दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रमुख नेते मंडळींनी जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्यासोबत दुपारी 1:30 वाजता दरम्यान भेट घेऊन सदर समस्यांबद्दल त्यांच्यासोबत चर्चा करून प्रशासनाने या विषयाकडे गंभीरतेने दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली. जिल्हाधिकारी कुंभेजकर यांनी या आंदोलनाची गंभीरतेने दखल घेऊन लगेच सार्वजनिक बांधकाम विभाग भंडारा, गोसे पुनर्वसन विभाग नागपूर यांच्या अधिकाऱ्यांना बोलावून उपविभागीय अधिकारी गजेंद्र बालपांडे यांना आदेशित केले की तात्काळ उपोषण सोडविण्यात यावे. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत लिखित स्वरूपात येणाऱ्या अर्थसंकल्पात सदर पूल मंजूर करून नवीन पूल बांधकामाचे आश्वासन देण्यात आले. लिखित स्वरूपात आश्वासन मिळाल्यानंतर दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला दुपारी 3:30 वाजता दरम्यान माजी राज्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे भंडारा जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे, प्रदेश महासचिव धनंजय दलाल, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे, भंडारा तालुकाध्यक्ष नरेंद्र झंजाड, उपविभागीय अधिकारी बालपांडे, नायब तहसीलदार घनश्याम सोनकुसरे, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गोसे पुनर्वसन विभागाचे अधिकारी राजेश डोरले, आरजू मेश्राम यांच्या हस्ते आमरण उपोषणकर्ते जिल्हा परिषद सदस्य रजनीश बनसोड यांना निंबू सरबत पाजून उपोषणाची सांगता करण्यात आली. या उपोषणाकरिता जिल्हा परिषद सदस्य रजनीश बनसोड, पंचायत समिती सदस्य स्वातीताई मेश्राम, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष हितेश सेलोकर, विकेश मेश्राम, प्रभू फेंडर, मौसम पवनकर आणि खमारी ग्रामवासी यांनी परिश्रम घेतले.